देवेंद्रजींना मी नक्की सांगणार आहे, खरं तर या सभांना देवेंद्रजी स्वतःच येणार होते. सिंधुदुर्गामधील असणारा प्रत्येक या सभांना त्यांनी यायचं होतं, परंतु प्रत्येक ठिकाणी जाणं योग्य नाही आणि वेळही पुरत नव्हता. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलंय, या सिंधुदुर्गामधील असणारी प्रत्येक नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, मी या संपूर्ण सिंधुदुर्गाला दत्तक घेतल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धाताई, तुम्ही डायरेक्ट सांगा की हे सरकार, या सरकारने, केंद्रातल्या सरकारने आणि राज्यातल्या सरकारने या नगरपालिका दत्तक घेतलेल्या आहेत. त्यामुळे या दत्तक घेतलेल्या या सगळ्या नगरपालिका पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, देवेंद्रजी एक द्रष्टा नेतृत्व आहे. वेगवेगळ्या पद्धतीने देशाला आणि महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशेने नेण्याचं ठरवलं आहे. सिंधुदुर्ग सुद्धा आदरणीय दादा असतील, आपले दादा नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न करतात, ज्या GDP बद्दल सांगत असतात, खरं तर GDP बद्दल खऱ्या अर्थाने जर कोणी विचार केला असेल त्या GDP वाढवण्याच्या संदर्भातला, तर त्याचा विचार श्रद्धाताई तुम्ही केलाय. तुम्ही रोजगाराची निर्मिती करण्याचा जो विचार करताय, हा विचार खरं तर नारायण राणे साहेबांचा आहे, दादांचा आहे.